जय भीम, जय भारत. आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आज धम्मपद यात्रा दाखल झालेली आहे. ही धम्मपद यात्रा पदयात्रा भीमा कोरेगावपासून 22 जूनला सुरू झालेली आहे. ते आज 24 जून रोजी यवत या ठिकाणी मुक्कामी आलेले आहे. या धम्मपद यात्रेचे नेतृत्व आदरणीय भंते महास्थवीर भंते ज्ञानज्योतीजी करत आहेत. ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी 19 जून रोजी पुणे शहराचे पोलीस आयुक्त यांना काही प्रतिगामी संघटनांनी पत्र दिलेलं आहे की पंढरपूरच्या पालखीमध्ये काही विघातक शक्ती हस्तक्षेप करत आहेत. या संदर्भात आपण भंतेजीवर चर्चा करणार आहोत. तर भंतेजी, आपलं या ठिकाणी Sangh Nayak News मध्ये आपलं प्रथमतः सहर्ष स्वागत. तर जे पत्र 19 जून रोजी पुणे शहरांच्या पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे की त्यामध्ये पंढरपूर वारीमध्ये विघातक शक्ती हस्तक्षेप करत आहेत असा आरोप लावण्यात येत आहे. तर या पत्रासंदर्भात आपण काय सांगाल?
हे विघातक हा शब्द जो प्रयोग केलेला आहे ना, हे जाणीवपूर्वक त्या पंढरपूरच्या वारीला कसं बदनाम करायचं, ही सगळी हिंदूंची वारी आहे असं म्हणायचं. त्यामुळं आम्ही जे चाललोय ते लोकांना जागवण्यासाठी, जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका. बाबासाहेब बोलले, हे पंढरपूरचं मंदिर दुसरं तिसरं काही नसून बुद्ध विहारच आहे, हे मी सिद्ध करून दाखवेन. आम्ही अजून मागणी केलेली नाही बरं. त्यांना वाटतं का त्या ह्या मागणी करतील तरी विघातक कृत्य होईल. आता सत्य सत्य आहे, आम्ही अजून मागणी केली नाही, पण इतिहास जे विसरले त्या इतिहासाची जाणीव करवून देण्यासाठी जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका म्हणून हे लिंगायती असोत, नाथपंथी असोत, भागवती असोत किंवा वारकरी असोत, त्यांना काय माहिती की आमचा पराभवाचा इतिहास आहे म्हणून. 1 जानेवारी 1818ला जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये माळवदकर हे ॲडव्होकेटचे वडील और ते आजोबा पणजोबा त्या लढाईमध्ये प्रत्यक्ष होते. त्यामुळे तर भीमा कोरेगावच्या पाठीशी होते. आता त्यांना जाणीव नाही राहिली आहे, काय आपण करतो काय नाही माहिती नाही.
आपण काय करतो नेमकं की हे 84,000 महास्तूप होते, त्या महास्तूपात पैकी सम्राट अशोक आणि महाधम्म रक्षित नावाच्या अर्हत जो भिक्षू होता, ग्रीक मधला यवन भिक्षू, जो अर्हत भिक्षू, त्याने ती मूर्ती तिथून आणली, तो टोप आणलाय तिथे. हे महावंश ग्रंथात पृष्ठ नंबर 183 वर लिहिलेलं आहे. कित्येक मूर्त्या इकडून तिकडे बदलल्या गेल्या. भांडा आहे ना, भाडा, तिथे हे ओरिजिनल मूर्ती तिथे आहे, जे साचीच्या स्तूपावर ती मूर्ती अजूनही आहे. त्यामुळं पुरातत्व खात्याकडे ही गोष्ट गेली साऱ्या जगातल्या, तरी पुरातत्व एका दिवसात सगळा निकाल लावेल. पण आम्ही काय अजूनही मागणी साठी गेलो नाही की सगळ्या साधू संतांनी वर्णन केली आहेत, हा विठ्ठल म्हणजे बुद्ध असं वर्णन सगळ्या साधू संतांनी केलेलं आहे. पुरातत्व खात्याच्या डायरीत जर गेलं तर चार दिशेला चार भगवान बुद्धांच्या मूर्त्या स्पष्ट उमटून दिसतात. ती कलाकृती बुद्धिस्ट कल्चर आहे. त्यामुळं आम्ही काहीतरी विघातकी शक्ती आहे. उलट हिंदू, मुस्लिम, जैन असं म्हणून सांप्रदायिक तणाव वाढवण्याचं जाणीवपूर्वक कटकारस्थान करून आमच्या हिंदू देवी विघातक कृत्य करणार आहेत. आम्हाला विघातक कृत्य करून माणसा माणसांमध्ये भेदाभेद निर्माण करावयाचा आहे का? उलट जे भेदाभेद निर्माण करणारे आहेत त्यांच्यापासून सावध राहून किमान संविधानानुसार हा देश चालावा, संविधानानुसार हा देश चालावा. नागलोक हे प्राचीन काळातले बुद्धिस्ट लोक होते. हे सगळे लिंगायती असो, भागवती असो, हे वारकरी असोत की नाथपंथी असोत, हे सगळे नागवंशी लोक होते आणि प्राचीन काळात बुद्धिस्ट होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 25 डिसेंबर 1954 ला देहू रोडच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना या देव दाखवला ना, हा देव आहे बा, या देवाची पूजा. लोकांना काय माहिती कोणत्या देवाला दाखवतात ते. विठ्ठल दुसरा तिसरा काय नाही, हुवाज विठ्ठल. विठ्ठल कोण होते? हे बुद्धच आहेत. हे मी सिद्ध करून दाखवेन की या देशात 2000 लेणे आहेत. या 2000 लेण्यांपैकी एकट्या महाराष्ट्रात 1700 पेक्षा जास्त लेणे आहेत. याचा अर्थ काय की सगळा संबंध महाराष्ट्र 100% बुद्धिस्ट होता. प्राचीन काळातले हे नाग लोक, नागवंशी लोक सगळेच बुद्धिस्ट होते. इतिहास तज्ञांनी दाखवावे पुरावे, बाबासाहेब ते पुरावे दाखवून सिद्ध करणार होते. आम्ही फक्त ती जाणीव करून देण्यासाठी गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील.
ते घर वापसी म्हणतात नाही तर ओरिजिनल घर भुलून गेले. घर वापसी म्हणजे ओरिजिनल घर हे बुद्धिस्ट आहेत. एवढ्या मोठ्या लेण्या आहेत महाराष्ट्रात, तर असली घर तर हे सगळे लेणे आहेत. एवढ्या आजूबाजूला 14,000 पर्यंत भिक्षू इथे राहत. पौंडरिक हे नावच त्या भिक्षूंनी दिलेलं नाव आहे. शहराला पौंडरिक हे नाव धम्मरक्षित त्या भिक्षूंनीच दिलेले नाव आहे. हे एवढे मोठे ऐतिहासिक पुरावे मिळतात. तिची मूर्ती मिळाली ना तर अशी हात दाखवतात ते तिथे चक्र आहे बरं का, आता तिला विष्णू म्हणतात. त्यामुळं ही बुद्धाचीच मूर्ती आहे, तरी त्याला विष्णूच म्हणतात. सगळे लोक जे 10 अवतार म्हणतात त्या 10व्या अवतारामध्ये जो 9वा अवतार त्याचं विठ्ठलाचं नाव आहे. हा विठ्ठल विष्णू म्हणतात ना, तर 9वा अवतार बुद्धच आहेत. त्यांच्याच कथनावरून सिद्ध होते की हे बुद्धच आहेत म्हणून. आम्ही फक्त सांगायसाठी चाललो, साधू संतांनी सगळं बुद्ध म्हटलंय आणि हे सगळे वारकरी बुद्धिस्ट होते. हे लोक सगळे बुद्धं शरणं धम्मं शरणं संघं शरणं गच्छामी म्हणत म्हणत भिक्षूंना 3 महिन्यासाठी 4 महिन्यासाठी आपापल्या ग्रहाच्या शहरामध्ये खेड्यामध्ये भिक्षू 3-3 4-4 महिन्यासाठी वर्षावासासाठी आणत होते आणि पुन्हा कार्तिक पौर्णिमेला तिथे कठीण चिवरदानाच्या कार्यक्रमाला नेऊन देत. सांस्कृतिक प्रतिक्रांती झाल्यानंतर ते कर्मकांड सुरू झालं. या कर्मकांडाच्या विषयात साने गुरुजींना आमरण उपोषण करावं लागलं, बडव्यांना विरोध करत करत. वारकऱ्यांना नाही माहिती. आता मात्र डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी तो अर्थतज्ञ गोल्ड मेडलिस्ट आहे बरं का, एवढंच नव्हे नोबेल पारितोषिक त्याला मिळालं. आणि तो त्यांनी आता मुंबई हायकोर्टामध्ये केस टाकली की हे पंढरपूरचं मंदिर बडव्यांच्या हातात द्यावं. बघा आता वारकऱ्यांना चेतना नाही, तर वारकरी काय करणार आहेत? आम्ही एवढंच बोलतो की हे सगळी छानबीन व्हावी, सत्यासाठी सत्यापर्यंत पोहोचलं पाहिजे की नाही. त्यामुळे सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी इतिहास भुललेले लोक या सगळ्या ब्राह्मणेतर आदिवासी भटक्या विमुक्तांना इतिहास गमावून बसले आहेत. मनुस्मृतीच्या कायद्यानुसार यांचं वागणं आहे. अजूनही यांच्या मुखात बुद्धं धम्मं संघं शरणमीच्या बदल्यावर सांस्कृतिक प्रतिक्रांती घातल्यावर रामकृष्ण यांच्या घशात घातलाय. हे समजणं किती कठीण काम आहे.